नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात शेल माझा. चंदगड तालुक्यातील तुडये येथील प्रसाद हासगोळकर यांच्या पॉवर ऑफ फिटनेस जिमचे उद्घाटन आंतरराष्ट्रीय चॅम्पियनशिप ब्रॉन्झ आणि सिल्वर पदक मिळवलेले व्यंकटेश किशोर ताशिलदार यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी तुडये ग्रामपंचायतीचे सरपंच विलास सुतार होते. सध्याचा युवक व्यसनाच्या आहारी जाऊन भरकटला जात आहे, त्यामुळे त्याचा त्याच्या शरीरावर परिणाम होऊन तो कमकुवत होतो. सध्या शहरातील आधुनिक व्यसनाचे अनेक प्रकार ग्रामीण भागात देखील वाढले आहेत. त्यामुळे प्रत्येक गावात जिम किंवा व्यायामशाळा होणे गरजेचे आहे. त्याचबरोबर त्यांना लहानपणापासून व्यायामाच्या सवयी लागल्यास युवा पिढीमध्ये सुधारणा होईल, असे मत उद्घाटन समारंभप्रसंगी तहसीलदार यांनी व्यक्त केले. यावेळी चंदगड पंचायत समितीचे माजी सभापती जगन्नाथ हुलजी, हनुमंतराव पाटील, मारुती पाटील, अरुण गुरव, राजेंद्र भुसारे, रामलिंग पाटील, ज्योतिबा चांदिलकर, विष्णू गुरव, परशुराम गुरव, मोहन हुलजी, काळाप्पा पाटील, ए के पाटील व तुडयेतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.